धनंजय ताणले यांचा संकल्प, अहिल्यावारी आता दरवर्षी होणार, एक श्रद्धा, एक चळवळ. भोसरी, पुणे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुण्यश्लोक फाउंडेशन भोसरी यांच्या वतीने यंदा प्रथमच आळंदी ते पंढरपूर अशी अहिल्यावारी रथयात्रा पार पडली. या ऐतिहासिक उपक्रमाला लाभलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या वारीला दरवर्षी नियमित स्वरूप देण्याचा संकल्प संस्थेचे अध्यक्ष धनंजय ताणले यांनी केला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात सहभागी होत वारकरी भाविकांसमवेत अहिल्यादेवींचा रथ आणि दिंडी मार्गक्रमण करत असल्याने ही वारी सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचे सशक्त दर्शन घडवणारी ठरली आहे. ताणले यांनी स्पष्टपणे सांगितले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी हे नारी शक्तीचं ज्वलंत प्रतीक असून त्यांचं कार्य आजच्या काळातही प्रेरणादायी आहे. ही प्रेरणा दरवर्षी पंढरपूरच्या विठ्ठल भक्तांना मिळावी म्हणून आम्ही ही वारी सातत्याने पुढे नेणार आहोत. वारी मार्गावर असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी गाव आणि इतर ग्रामस्थांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. रथाच्या स्वागतासाठी वारी मार्गावर उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला, ज्यामुळे या वारीला केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. वारीच्या यशस्वी आयोजनासाठी आणि व्यवस्थापनासाठी ह.भ.प. भगवानराव गडदे महाराज, गिरीश कोळपकर, सचिन शेंडके, भारत कोकरे, नाथा शेंबडे, प्रवीण केसकर, शिवशंकर पांढरे, ज्ञानेश्वर तांडले, बिरू वाघुलकर, पांडुरंग डावकरे, सावित्रीबाई सोनटक्के, नवनाथ तांडले, रुक्मिणी सोनटक्के, सुशीला भक्ते, पांडुरंग टिघाडे, दीपक दाणे, अजय गावडे, तुकाराम माने, शरद लांडगे यांच्यासह संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. अनेक ज्येष्ठ वारकऱ्यांनी ही वारी केवळ श्रद्धेचे नव्हे तर समाज परिवर्तनाची गुढी उभारणारा एक प्रयत्न असल्याचे मत व्यक्त केले. या वारीतून नारीशक्तीचा जागर, समाजजागृती आणि वारकरी परंपरेचे संवर्धन एकत्र साधले जात असल्याने अहिल्यावारी ही एक नवी प्रेरणा चळवळ बनली आहे.